नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. 9 आणि 10 ऑगस्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन दिग्गज नेते होते आणि या दोघांनी राज्याच्या राजकीय, सामाजिक आणि सर्व क्षेत्राचं रंगरूप बदलेल की दिशा बदलेल अशी वक्तव्य केली आहे. तसं 9 ऑगस्ट हा क्रांती दिन, या क्रांती दिना दिवशी प्रहार संघटनेचे प्रमुख, दिव्यांग मंत्रालय जे नवीन स्थापन केले आहे त्याचेही प्रमुख, अमरावती जिल्ह्यातील आमदार असलेले आणि दिव्यांगाच्या प्रश्नासाठी गेल्या दशकापासून अधिक काळ सतत कामात काम करणारे असे ओमप्रकाश उर्फ आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी मोठी अशी दिव्यांग शेतकरी यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात ते महायुतीतील एक सहभागी सदस्य असतानाही सरकारच्या विरोधात त्यांनी रॅली काढली. यामध्ये त्यांनी दिव्यांगावर होत असलेल्या अन्यायाचा पाढा वाचला, शेतकरी शेतमजुरांच्या अडचणी त्यांनी तिथं मांडल्या आणि यावर लवकरात लवकर महायुती सरकारनं निर्णय घ्यावा अशी मागणी केली. त्यांच्या या रॅलीला आणि जाहीर सभेलाही पोलिसांनी परवानगी दिली नव्हती अशी माहिती आहे मिळत आहे. आणि अगदी 9 ऑगस्टच्या दुपारी 2-2:30 पर्यंत तरी छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांनी त्यांच्या सभेला परवानगी दिलेली नव्हतीच. <clears throat> Bachchu Kadu यांनी केलेल्या मागणीकडे आता सरकार सकारात्मक दृष्टीनं बघतं की चला आणखी एक रॅली झाली, आणखी एक मागण्यांचं निवेदन आलं असं म्हणत त्याकडं कानाडोळा करतं, हे पाहणंही म्हणजे उत्सुकतेतच असणार आहे. मात्र याच इथं माध्यमाशी संवाद साधताना आमदार बच्चू कडू यांनी आपल्या मागण्यावर मुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या सर्व मंत्रिमंडळानं 31 ऑगस्ट पर्यंत काय तो ठाम निर्णय घ्यावा, नसता 1 सप्टेंबरला मी माझा काय निर्णय घ्यायचा हे जाहीर करणार असल्याचं सांगत एक प्रकारे महायुतीला इशाराच दिला. बच्चू कडू यांनी महायुतीची साथ सोडली तर त्याचे अमरावती जिल्हा आणि विदर्भातील काही मतदारसंघात बरोबरच राज्यातील जिथं ज्या ज्या मतदारसंघात दिव्यांगाची ताकद आहे, प्रहारची संघटनात्मक बांधणी मजबूत आहे, तेथे महायुतीच्या उमेदवारांना निश्चितच अडचण येणार. हे मराठवाड्याच्या कार्यकर्त्यांना, मराठवाड्यातील आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी मराठवाड्यात आलेले की जे 5 तारखेपासून मराठवाड्यात आहेत, अशा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या दौऱ्याची तशी 2 दिवस अगोदरच काल छत्रपती संभाजीनगरमध्ये सांगतात. त्यांनी मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपल्या मनसैनिकांशी संवाद साधला. त्या जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनेही चाचपणी केली, गाठीभेटी घेतल्या आणि या दौऱ्यात त्यांनी लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीणमधून <clears throat> Nagorgoje तर हिंगोलीतून तेथील जिल्हा प्रमुखांना उमेदवारी जाहीर केली. या त्यांच्या मराठवाड्याच्या दौऱ्याचा प्रारंभच तसा तानातानीने झाला. सोलापूर जिल्ह्यात त्यांनी राज्यात आरक्षणच कशाला हवं असा दावा करत ते धाराशिव जिल्ह्यात प्रवेश करते झाले. महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानीचं दर्शन तुळजापुरात घेतल्यानंतर जेव्हा ते धाराशिव शहरात ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता त्या हॉटेलवर ते येतात, येथे मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदून लढणारे धाराशिव जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात घोषणा दिल्या, निदर्शनं केली. हे सगळं जवळपास 3.5 ते 4 तास चालू होतं. त्यामुळं आपल्या खळखटाकनं संपूर्ण महाराष्ट्राला धडकी भरवणारं असं असणाऱ्या राज ठाकरेंना धाराशिवमध्ये मात्र शांत बसावं लागलं. शेवटी त्यांनी मराठा आरक्षण आंदोलक कार्यकर्त्यांच्या एका शिष्टमंडळाशी माध्यम प्रतिनिधींसमोर चर्चा करावी लागली आणि त्यांनी ज्यावेळी मी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेईल आणि मराठा आरक्षणावर माझी काय भूमिका आहे हे स्पष्ट करेल असं आश्वासन दिलं, त्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे जे ओबीसी मधून मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून लढा लढत आहेत, त्या लढ्याला माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा आणि देशातील ज्येष्ठ नेते शरद पवार खत पाणी घालत आहेत, म्हणून जरांगे पाटील यांच्या पाठीशी ते आहेत असा आरोपही केला. पण त्यांचा हा आरोप हा राजकीयच आहे. तसं काही दिसून आले संपूर्ण महाराष्ट्रात कोणाला दिसून आलेलं नाही. अनेक राजकीय नेते येतात, मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतात. मनोज जरांगे पाटील यांचं ज्यावेळेस उपोषण आंदोलन सुरू असतं त्यावेळेस सरकारचं पण शिष्टमंडळ येत असतं. ज्यावेळेस अंतरवली सराटीत लाठीमार आणि पोलिसांनी गोळीबार केला होता त्यावेळेस राज ठाकरेही मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेले. त्यामुळं <clears throat> राज ठाकरेंनी काल केलेला हा आरोप हवेत मारलेला तीर आहेच आणि त्यांच्या राजकीय सोयीसाठी आणि ते ज्यांच्या सोबत जातात अचानक त्या पक्षाला खुश करण्यासाठी केलेला असावा असं मराठवाड्यातील सर्व राजकीय जाणकारांचं, मराठा संघर्ष आंदोलनात सहभागी असलेल्या मराठा आंदोलकांचं मत आहे. काल यावरच बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की मनोज जरांगे पाटील हे तशी कोणाच्या ऐकण्याहून आणि कोणाच्या इशारावर आंदोलन करणार असं व्यक्तिमत्व नाही, यावर सर्व असो. इकडं बीडमध्ये परवा राज ठाकरे यांना अडवून सुपारी त्यांच्या वाहनाच्या ताफ्यावर फेकण्यात आल्या. यामागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच लोक आहेत असा ग्रह करून आता मनसेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची कोंडी करण्याचा प्रारंभ केला आहे. काल भगवा सप्ताहाच्या समारोपानिमित्त ठाणे येथील <clears throat> Gadkari Rangayatan येथे आयोजित कार्यक्रमात मुंबईहून ठाण्यात येत असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाहन ताफ्यावर नारळ, शेण, बांगड्या फेकून मनसे कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध दर्शवला. याच ह्याच्यात <clears throat> त्या नाट्यगृहासमोर मनसे कार्यकर्त्यांनी गर्दी करून त्यांच्या विरोधात घोषणाही दिल्या. आता हे असं चालत राहणार की उगाच निवडणूक तोंडावर येत आहे म्हणून हे सर्व करत याला कोणीतरी कोणता एखादा पक्ष, एखादी युती, एखादी आघाडी खतपाणी घालत राहणार, हे आता आपणाला इथून पुढं पाहत राहावं लागणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.